नमस्कार मित्रांनो, मी तुमचा वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. जेव्हा एखादी मिळकत आपण खरेदी घेत असतो, उदाहरणार्थ जमीन खरेदी घेत असतो, तर त्यावेळी आपण काय काय पाहिलं पाहिजे याबद्दल आपण यापूर्वीसुद्धा कोर्ट कचेरी आपल्या या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. त्याबद्दलची थोडीशी आणखीन विस्तृत कागदपत्र जी आहेत ती आज आपण सांगणार आहोत. तर जेव्हा आपण एखादी मिळकत खरेदी घेतो तर त्याचे सर्वात पहिल्यांदा सातबाराचा उतारा, आठचा उतारा पाहिला पाहिजे. ती मिळकत जी आहे ती कशी आली याबद्दल आपण पूर्वीचे जुने उतारे काढले पाहिजेत. त्या मिळकतीबाबत कोणते वाद चालू आहेत का दिवाणी कोर्टामध्ये हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. आता आपण म्हणत असाल की बाबा ते वाद कसे पाहिजे, तर ई कोर्ट ॲप्लिकेशन म्हणून प्ले स्टोअरवर ॲप्लिकेशन आहे, तर त्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपण त्या पक्षकाराचं म्हणजे ज्याचं उतार्यावर नाव आहे तर त्याचं नाव टाकून पाठीमागील एक पाच दहा वर्षातलं जे आहे ते पाहू शकतो की त्या त्या व्यक्तीच्या नावाने कोणता वाद वगैरे चालू आहे का, आणि तिथं जर नाव निघालं, दाव्याचा नंबर निघाला तर त्यावरून आपण कोर्टातून त्याची माहितीसुद्धा घेऊ शकतो. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट असते की ती मिळकत कशी आली याबद्दल फेरफारचे उतारे आपण काढू शकतो आणि त्या फेरफारच्या उतार्यामध्ये ती मिळकत वडिलार्जित आहे का खरेदी घेतलेली आहे याची आपल्याला जी आहे ती माहिती येते. तर मित्रांनो, यासोबतच आपण ती मिळकत जी आहे ती वर्ग एकची आहे का वर्ग दोनची आहे हे पाहिलं पाहिजे. जर का मिळकत जी आहे ती वर्ग दोनची असेल म्हणजे शासनाने एखाद्या अटी शर्तीवर जर त्या मालकाला ती मिळकत दिलेली असेल तर त्याचे फेरफार उतारे काढून पाहिले पाहिजे की ती मिळकत जी आहे ती कोणत्या अटी व शर्तीवर दिलेली आहे आणि त्या मिळकतीच्या खरेदी विक्रीसाठी भविष्यकाळामध्ये परवानगी मिळू शकते का याची आपण चौकशी केली पाहिजे. आणि जर परवानगी मिळू शकत असेल तरच आपण तो व्यवहार केला पाहिजे. बऱ्याच वेळा असं होतं की आपण व्यवहार ठरवतो, इशारा देतो, करारपत्र नोटरीदस्त करून घेतो किंवा स्टॅम्प पेपरवर लिहून घेतो आणि जेव्हा आपण परवानगीसाठी प्रस्ताव टाकतो त्यावेळी असं लक्षात येतं की त्या मिळकतीची परवानगी जी आहे ती मिळत नाही किंवा त्या मिळकतीचं काही रक्कम जी आहे भरावी लागते पन्नास टक्के वगैरे, तर ती मिळक रक्कम जी असते ती मिळकत बाजारभावापेक्षा जास्त असते, आपण ठरवलेल्या किमतीपेक्षा जास्त असते आणि आपलं लाखो रुपयाचं जे आहे ते नुकसान होऊ शकतं. त्यामुळे या सर्व गोष्टींची जी आहे ते आपण आधीच खात्री केली पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ती मिळकत जी आहे त्या मिळकतीच्या बाउंड्रीज फिक्स आहेत का हे सुद्धा आपण चेक केलं पाहिजे. बऱ्याच वेळा आधी आपण खरेदी करतो आणि नंतर आपण जेव्हा मिळकत वहिवाटी वहिवाट करण्यासाठी जातो त्यावेळी प्रत्यक्षात क्षेत्र जे आहे ते कमी भरतं आणि या गोष्टी टाळण्यासाठी जेव्हा आपण मिळकतीचा व्यवहार करू आणि मिळकतीची किंमत ठरवू त्यावेळी सर्वात अगोदर आपण त्या मिळकतीची किंमत ठरवून खरेदी खत करण्यापूर्वी त्या मिळकतीची जी आहे ती खाजगी मोजणी करून घेतली पाहिजे. त्याच्या ती मिळकत त्या मालकाच्या संपूर्णपणे ताब्यात आहे का याची खात्री केली पाहिजे. बऱ्याच वेळा मिळकत उदाहरणार्थ आपण एक एकर घेणार असतो आणि काही दहा गुंठे पाच गुंठे मिळकत कमी असते, मग खरेदी घेतल्यानंतर जे आहे ते त्याबद्दल आपल्याला कोर्ट कचेरी करावी लागते, वाद करावे लागतात आणि आपला पैसा आणि वेळसुद्धा जातो. दुसरी म्हणजे महत्त्वाचं की त्याच्यावर शासकीय संपादन वगैरे काही झालेलं आहे का याचीसुद्धा आपण खात्री केली पाहिजे. जसं की वेगवेगळ्या प्रकारचं सरकार संपादन करतं, कॅनॉलसाठी असेल, इतर प्रकल्पांसाठी असेल, तर अशा प्रकारे कुठं संपादित झालेली आहे का हे सुद्धा आपण खात्री केली पाहिजे, रोडसाठी वगैरे असेल तर. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण एखादी मिळकत खरेदी घेत असतो त्याच्याबद्दल दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये सर्च रिपोर्ट आपण जरूर घ्या की त्याच्याबद्दल कोणता रजिस्टर डॉक्युमेंट जो आहे तो नोंदवलेला आहे का. बरेचसे डॉक्युमेंट जे असतात त्याची नोंद उतार्यावर कधी कधी होत नाही आणि त्यामुळं नंतर आपली फसगत होते. आणि जे खाजगी कुणाला लिहून दिलेले असेल, सावकारकी पोटी दिलेले असेल किंवा इसारा उसनवार पावती केलेली असेल, इसारा पावती केलेली असेल आणि त्या बदल्यात जर जमीन तारण दिलेली असेल तर ती व्यक्ती क्लेम करू शकते त्या मिळकतीवर. त्यामुळे पेपरला जाहीर नोटीससुद्धा द्या की ती मिळकत कुणाकडे गुंतवलेली आहे का, आणि या सर्व बाबीची पूर्तता केल्यानंतरच मग आपण ती मिळकत रजिस्टर खरेदी खताद्वारे खरेदी घ्या. तर शेतजमीन मिळकत खरेदी घेताना आपल्याला या महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या पाहणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडलेला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपण अद्याप कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा, बाजूची बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपण हा व्हिडिओ फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलोसुद्धा जरूर करा. धन्यवाद.